नमस्कार, Mahavarta Newsमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण चाकूर शहरामध्ये आहोत. मसणजोगी समाजातून येणारे, अर्थात भटके विमुक्त समाजातून येणारे हे एक व्यक्ती आहे, ज्यांना अयोध्येचं निमंत्रण आलं होतं आणि त्यांनी अयोध्येच्या राम मंदिरामध्ये जाऊन रामलल्लाचं दर्शन घेऊन आले. त्यांच्या भावना काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी पोहोचलो. जाणून घेऊया. काय सांगाल, आपलं नाव काय आहे? आपण रामलल्लाचं दर्शन घेऊन आलेले आहात, काय सांगाल?
मी लक्ष्मण गोविंदराव मुकुटमोरे, राहणार चाकूर, जिल्हा लातूर. तर आम्हाला रामलल्लाचं निमंत्रण भेटल्यामुळं ते आम्ही आनंदित आहोत सर.
निमंत्रण कुणाकडून मिळालं होतं आणि कोणी तुम्हाला सहकार्य केलं?
विश्व हिंदू परिषद आणि रामलल्लाचं ट्रस्टमुळं आम्हाला निमंत्रण भेटलं.
का आपण किती तारखेला गेलात आणि परत किती तारखेला आलात?
आम्ही गेलो सर, 17 तारखेला इथून गेलो आणि काल म्हणजे काय तारीख होती, 19 तारखेला परत आलो सर.
25 तारखेला परत आलेला.
25 तारखेला परत आलो. एक अयोध्या केलो, पुन्हा काशी केलो, पुन्हा उज्जैन, आपलं महाकाल मंदिर करून मग पुन्हा परत आलो.
आपण त्या ठिकाणी काय काय पाहिलेलं आहे?
आपण तिथं सर बघा, रामाचं मंदिर तर पूर्ण दर्शन घेतलो आम्ही. बरेच लोक आलते, जवळजवळ 20,000 तर लोक होते, निमंत्रित होते आणि असे बाकी काही होते. तर आम्ही बसलो, आम्ही मोदी साहेबांची, पुन्हा योगीजी, पुन्हा विश्व हिंदू परिषद मोहन भागवतजी आणि तिथले राज्यपाल, त्यांनी पूजा केली. पूजा केल्यानंतर मग त्यांचे भाषण झाले. भाषण झाल्यावर आम्ही दर्शनाला गेलो सर.
आता काय भावना आहेत? आपण दर्शन घेऊन आलात आणि आता मनामध्ये काय भावना आहेत तुमच्या?
तर मनामध्ये सर आमचं कसं आहे, मुस्लिम समाजाला एक न्याय मिळावा, देवाने ईश्वराने सर्व समाजाला ते लक्ष देऊन समाजाकडे जरा थोडं आशीर्वाद द्यावा रामलल्ला, एवढीच विनंती आहे रामलल्लाला.
एकूणच या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण बाब हे आहे, गेल्या अनेक वर्षापासून आपल्या या ठिकाणचा विषय जो गाजतो आहे, मसणजोगी समाज हा ख्रिश्चन धर्माकडे वळतोय आणि या ठिकाणी तशा प्रकारचे प्रकरणही तुमच्या प्रभागामध्ये घडलेले आहे. या संदर्भामध्ये काय सांगाल? आपण जाणीवजागृती काय करत आहात?
कसं आहे साहेब, ख्रिश्चन धर्म मुस्लिम समाज आत्तापासून नव्हते, पण 1-2 वर्षापासून हे असे लोक काही भोंदू लोक आले. एकदम आमचा समाज अडाणी असल्यामुळं, त्यांना शिक्षण नसल्यामुळं त्यांनी त्यांना काहीतरी एक तर दो एकाला दोन सांगून त्यांना काहीतरी पटवून त्यांना हे केलं ते, तरी पण आता कमी झाले. आता सर्वांना बसून आम्ही समजावून सांगितलं, बाबा ही बरोबर नाही, आपलं हिंदू धर्म आहे, हिंदू धर्मातच राहायला पाहिजे, दुसरे धर्म स्वीकारून चालणार नाही. म्हणून आम्ही सर्वांना सांगून सनातन धर्म स्वीकारा म्हणून हे केलं असं.
नेमकं सनातन धर्म म्हणजे काय आहे?
सनातन धर्म म्हणजे हिंदू एकतर म्हणजे आपल्या रक्तामध्ये बी हिंदू गर्व आहे म्हणून आपल्याला ही पाहिजे.
काय नेमकं काय पाहिजे?
आता जे आपले देव कोणते, बालाजी आहे, पंढरपूर आहे, तुळजापूर आहे, अशा देवांना मानून आपण चालायचं.
म्हणजे सनातन धर्म.
सनातन.
आधी तुम्ही हिंदू होतो का काय होतो?
हिंदूच असत पहिल्यापासून, मसणजोगी हिंदू.
हो.
बुडापासून आजी पंजापासून आम्ही कुठं नोंद जर केलो ग्रामपंचायतला वगैरे कुठल्या नगरपालिकेला, मसणजोगी समाज हिंदू हिंदू म्हणून आम्ही नोंद करत असतो.
हिंदू आणि सनातन यामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
हिंदू म्हणजे आता आपल्या इंडियामध्ये राहता आपण, हिंदू धर्मातच आपलं इंडियामध्ये राहता, भारतामध्ये राहिल्यावर हिंदू सनातन धर्म स्वीकारावा लागेल, दुसरा धर्म आपला स्वीकारता येणार नाही.
ठीक आहे, काय वाटते? ठीक आहे, एकूणच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन आलात, आजूबाजूला तुम्ही सांगितल्याप्रमाणे विविध लोक होते, परंतु आपल्या मनामध्ये तिथं काय भावना निर्माण झाल्या होत्या नेमक्या?
बघा साहेब, तिथं आम्ही तर गेलो दर्शनाला, गेल्यावर तर आम्ही एकतर आमचं डोक्यातून असं झालं की ही 500 वर्षापासून राहिलेला हे रामलल्लाचं आज स्थापना झाली, एक आनंदाचं वातावरण वाटलं आम्हाला एकदम पूर्ण.
ठीक आहे, एकूणच त्या ठिकाणी त्यांनी दर्शन घेऊन आलेले आहेत. त्यांच्या मनामध्ये आनंदाच्या भावना आहेत आणि या आनंदाच्या भावना प्रत्येक हिंदू बांधवांच्या मनामध्ये निश्चितच असणार आहेत, कारण रामलल्लाचं मंदिर हे गेल्या 500 वर्षापासून असणारे हे मंदिर त्या ठिकाणी स्थित झालेलं आहे. त्यामुळे गाव खेड्यापासून ते शहरी भागापर्यंत, अयोध्येपर्यंत प्रत्येक ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला गेला आहे. कॅमेरामॅन रुपेश सह सुशील वाघमारे, Mahavarta News, Chakur.